नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना सरकार शंभर टक्के देणार अनुदान. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे अपडेट हे राज्यातील सामान्य कापूस उत्पादक व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सरकार शंभर टक्के देणार अनुदान. मग सामान्य कास्तकार बांधव जे की सोयाबीन उत्पादक आहेत, जे की कापूस उत्पादक आहेत, तर यांना सरकार अनुदान कधी देणार, किती देणार, कसे देणार याच्याबद्दल प्रश्न उपस्थित होत आहेत. तुमच्या मनात देखील हेच प्रश्न उपस्थित झाले असतील तर व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाचे अपडेट हे राज्यातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सरकार शंभर टक्के देणार अनुदान. मग हे अनुदान सरकार कधी देणार, किती देणार, कसं देणार, चला मग याच्याबद्दल जाणून घेऊयात अधिक माहिती. तर बघा कास्तकार बांधवांनो, यंदाच्या वर्षी आपल्याला माहिती आहे की कापसाचं व सोयाबीनचं उत्पादन म्हणावं तितकं झालं नाही. वर्षानुवर्ष बघत गेलो तर कापूस आणि सोयाबीनचा बाजारभाव मागच्या दहा वर्षात हा आपल्याला कमी कमी होतानाच दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये उत्पादन खर्च सुद्धा निघाला नाही आणि याच्यामुळंच अर्थसंकल्पात एक विशिष्ट प्रकारची तरतूद करून सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सरकार दिलासा देण्याच्या तयारीत. याच्यानुसार सरकार हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना, सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना जाहीर करताना दिसू शकते. आणि ही मदत जर आपल्याला एक एप्रिलपासून मिळायला सुरू झाली तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. मला माहिती आहे ही मदत आपल्या असणाऱ्या एकूण नुकसानीच्या त्या ठिकाणी फार कमी प्रमाणात आहे, पण जाऊ द्या, फुल नाही तर फुलाची पाकळी समजून हे मानून घ्यायला हवं. सरकारला एवढीच विनंती आहे की याच्यात जर काही भर टाकता आली तर आपण टाकावी, ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा मी फायदा तर म्हणू शकत नाही, पण जखमेवरती थोडंफार तरी मरम लावल्यासारखं होऊन जाईल.
हा संपूर्ण व्हिडिओ आता आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असेल, लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रावर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राची आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.